हॅलो, कसे आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आज करणार आहोत आपण ज्वारीच्या गव्हाच्या पिठाचे धिरडे आणि आमरस. त्यासाठी साहित्य: अर्धी वाटी ज्वारीचे पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ. त्यासाठी जिरे, लसण आणि मीठ. आपल्याला हे लसण आणि मीठ कुटून घ्यायचं, असे पेस्ट करायची नाही, कुटून घ्यायचं आणि या पिठात कालायचे, म्हणजे धिरडे खायला अगदी चविष्ट छान लागते. तर आता आपण आमरसची रेसिपी बघू. आता हे आमरस करण्यासाठी साहित्य: 2 आंबे स्वच्छ धुवून पुसून घेतले. त्यासाठी मीठ आणि साखर. साखर आपल्या आवडीप्रमाणे, जसा आपल्याला आंबा जसा आंबट गोड असेल त्याप्रमाणे आपल्याला लागन तेवढी टाकायची. आणि चवीपुरतं मीठ. मीठ टाकलं म्हणजे रसाला चव छान येते, म्हणजे मस्त येते. चला तर आपण आता पीठ भिजवून घेऊ. जिरे आणि लसण, मीठ, लसण आणि जिरे भरपूर टाकायचे म्हणजे धिरड्याला चव येते. ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ, जिरे, मीठ आणि लसूण कुटलेलं असं जाडसर कुटायचे. असे अख्खे जिरे मग त्याच्यात हाताने चव छान लागते. हे आपण याच्यात टाकून घेऊ, मिक्स करून घेऊ आणि पाणी टाकून आपल्याला हे आपल्याला लागत नाही तसं घट पातळ मिक्स करून घ्यायचं. हे आपलं असं पीठ कालवून झाले. गाठी नाही राहू द्यायच्या, गाठी अगदी चांगलं मिक्स करून घ्यायचं पीठ. मग ते जिऱ्याची, लसणाची, मिठाची चव उतरती, खातानी चविष्ट लागते. आंबे आले की आंब्यासोबत धिरड्याची चव मस्त लागते. आता आपले पीठ मिक्स झाले. आता आपण याला 1-2 मिनिट, जास्त नाही, तशी तर भिजवायची गरज नाही, पण 1-2 मिनिट 5 मिनिट असं जर भिजू घातलं तर थोडं चांगलं मुरतं ते. ते आपलं पीठ झाले. आता हे आपण हे थोडं मुरूस तर बाजूला ठेवून देऊ आणि रस करून घेऊ. हे आंबे आपण कट करून घेऊ. जास्त कट करायचं कारण हे चिकाचा भाग असते ना, ते काढून टाकायचं. ते जर रसात गेलं तर मग चव चांगली नाही लागत. तर आपण हे आंबा कट करून घेऊ. आता आपण हे काढून घेऊ. असं केलं सोपं काढायला सोपी जातं. असं करून आपण मिक्सरला फिरून घेणार आहेत, हाताने चुरणार नाही.
चला, आपले सगळे आंबे कट करून त्याचा गर काढून झालाय. आता आपण याचा रस तयार करू. आता याच्यात आपण साखर टाकून घेऊ. अर्धी ह्याच्यात टाकून घेऊन अर्धी नंतर फिरवताना दुसरं अर्धच टाकले याच्यात. त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं, जास्त नाही टाकायचं. थोडं पाणी टाकून घेऊ. आपला रस तयार झाला. बाकीचा करून घेऊ आपण. एवढाच घट्ट ठेवायचं, जास्त पातळ नाही करायचं. चला, आपला रस तयार करून झालाय. एवढा घट्ट ठेवला. आपल्या आवडीने मग घट पातळ करायचा. ते ठेवून देऊ आपण. आता आपण धिरडे करून घेऊ. चला, आता आपण धिरडे करून घेऊ. आणि आपल्याला पारंपरिक पद्धतीने करायचे धिरडे. आपण त्याने टाकणार नाही तर. आणि हे कांदा घेतला कट करून, असं कांद्याला पण असं करून घेऊ, खुसून घ्यायचे. काटा चमचा म्हणा हे म्हणा असं घ्यायचं. हे असं तेलात बुडून असं याला फिरवायचं. आपण ह्या त्यावेळेला तर तेल लागत नाही, तरी पण असं फिरवायचं. म्हणजे काय होतं, धिरड्याची चव अगदी वेगळी येते. आणि पारंपरिक पद्धतीचे धिरडे पण आणि कांदा पण लावणं, असं तेल आपण काय बरं लावायचं नाही दुसरं कशाने. आणि ताट घेतले, ताटात कपडा टाकला, कपड्यावर आपल्याला असे टाकायचे. म्हणजे काय होतं, असं कॉटनचा कपडा घ्यायचा, ते काय होतं, धिरडे चिकटत नाही तर आणि व्यवस्थित निघते, तुटत नाही तर. आपल्याला जास्त तेल बुडायचे नाही, हलकं तेलात बुडायचं. बघा, थोडं तेल घेतलंय, असं लावायचं फक्त तव्याला, त्याचा वास आला लागला पाहिजे. असे करून आपल्याला आता याच्यावर धिरडे टाकायचे. असं बाहेरून मग मधी टाकीत यायचं, असं करीत टाकून यायचं. हात लावायचं नाही, हाताने पसरायचं नाही, चमच्याने पसरायचं नाही, असं टाकून असं पूर्ण असं धिरडं हो द्यायचं. छान धिरडे येते. त्याच्यावर आपण झाकण ठेवू, म्हणजे वाफ येते त्याला. त्याला वाफ आली, वाफ आले चांगलं, तर आपण हे काढून घेऊ. आणि पीठ अगदी बरोबर झालं पाहिजे. पीठ जर जास्त घट्ट झालं तर जाड येते तर, आणि पातळ झाले ते तुटते. तर ह्याला आपल्याला पाठीमागची बाजू थोडं 2 मिनटं टाकायची आणि लगेच काढून घ्यायचं. हे आपण काढून घेऊ लगेच आता. आता हे असं कपड्यावर टाकून घ्यायचं, 2 मिनटं थंड होते, मग आपण याची घडी करून ठेवू.
आपण हे टाकून घेऊ. झाकून ठेवू आपण. आपला ते दुसरं धिरडं तयार झालं, आपण आता काढून घेऊया. ते आपण धिरडे एवढे करून घेतले तर बाकीचे नंतर करू. हे असे थंड झालं 2 मिनिट की अशी घडी घालून ठेवायची, मग मस्त राहते. तर हे आता एवढे आपले झालेत, बाकी करून घेऊ. आपण सर्व करू. पण याच्यात विलायची टाकली तरी चालते, दूध टाकलं तरी चालतं, छान लागते. चला तर किचन आईच्या मधल्या आपल्या धिरड रस तयार झाल्या, त्याच तोंडी लावायला वडा पारंपरिक पद्धतीने तयार केली प्लेट. हे धिरडा आणि रस खायची मजा घ्यायची. तर असं करून पहा, खा, लाईक करा, शेअर करा. चला तर भेटू मग पुढच्या रेसिपीला. Thank you.